नमस्कार, मी दत्ता पाटील. आपण पाहताय मुद्दा जनतेचा. राज्यभरात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाआघाडीचा सुपडा साफ झाल्याचे चित्र आपणाला पाहायला मिळाले आहे. अगदी तसेच चित्र काही प्रमाणात सांगली जिल्ह्यात देखील पाहायला मिळत आहे. सांगली जिल्ह्यात यापूर्वी पाच तीन असे चित्र होते. महाविकास आघाडीचे पाच तर महायुतीचे तीन आमदार होते. या निकालात महाविकास आघाडीला सांगली जिल्ह्यात धक्का बसला असून सांगली जिल्ह्यात भाजप नंबर वन वर गेली आहे, तर महायुतीचे पाच आमदार आणि महाविकास आघाडीचे तीन आमदार निवडून आल्याचे पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाचा निकालानंतर आपण थोडक्यात आढावा घेत आहोत. त्याची सुरुवात सांगली विधानसभा मतदारसंघातून करत आहोत. सांगली विधानसभा मतदारसंघात अपेक्षेप्रमाणे भाजपचे सुधीर गाडगीळ यांचा चांगल्या मतांनी विजय झाला आहे. या ठिकाणी काँग्रेसमध्ये बंड झाल्यामुळे झालेली मतविभागणी लक्षात घेतली तरी दोन्ही उमेदवारांच्या मताच्या बेरजेपेक्षाही गाडगीळ यांना मिळालेले मताधिक्य लक्षणीय आहे. त्यामुळे राज्यातील भाजपच्या लाटेवर गाडगीळ पुन्हा एकदा स्वार झाले असून गाडगीळ यांनी आमदारकीची हॅट्रिक केल्याचे पाहायला मिळत आहे. मिरज विधानसभा मतदारसंघात काँग्रेसने हा मतदारसंघ उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला देऊन पायावर धोंडा मारून घेतल्याचे सुरुवातीपासूनच दिसून येत होते. तेच चित्र या निकालातून आपणाला पाहायला मिळत आहे. भाजपचे सुरेश खाडे यांनी अपेक्षेप्रमाणे या मतदारसंघातून चांगल्या मतांनी विजय मिळवला आहे. जत विधानसभा मतदारसंघात मात्र धक्कादायक निकाल पाहायला मिळाला आहे. गेल्या वर्ष दोन वर्षापासून विधान परिषदेचे आमदार असणारे गोपीचंद पडळकर यांनी जतमध्ये केलेली साखर पेरणी या निवडणुकीत यशस्वी ठरल्याचे पाहायला मिळत आहे. या ठिकाणी भाजपमध्ये बंडखोरी झाल्यामुळे विक्रम सावंत बाजी मारतील अशी परिस्थिती होती. मात्र भाजपचे बंडखोर तमनगौंडा रवी पाटील यांना अपेक्षेप्रमाणे मते मिळाली नाहीत. भाजपने या ठिकाणी मताची फूट टाळण्यात यश मिळवले आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या यांनी या मतदारसंघातून प्रचार पहिल्यांदा प्रचार सभा घेऊन प्रचाराची सुरुवात केली होती. गोपीचंद पडळकर यांच्या पाठीशी असणारी धनगर समाजाची एक गट्टा व्होट बँक तम्मनगौंडा पाटील यांच्या पाठीमागे न जाता लिंगायत समाजाची व्होट बँक अपेक्षेनुसार भाजपसोबत राहिली, तर दुसऱ्या बाजूला विक्रम सावंत यांच्या विरोधात असलेली नाराजीची लाट यामुळे या मतदारसंघात अनपेक्षित आणि धक्कादायक निकाल लागला असून काँग्रेसचे या मतदारसंघात पानिपत झाले आहे आणि भाजपला या ठिकाणी पडळकर यांच्या रूपाने आणखी एक आमदार मिळाला आहे.
याच सोबत खानापूर आटपाडी मतदारसंघात देखील आटपाडीच्या राजेंद्र अण्णा देशमुख यांनी बंडखोरी केल्यामुळे त्याचा फटका सुहास बाबर यांना बसेल अशी चर्चा व्यक्त होत होती. अखेरच्या टप्प्यात वैभव पाटील यांनी देखील जोरदार फाईट दिली होती. त्यामुळे या मतदारसंघात अटीतटीचा सामना होईल अशी चर्चा होत होती. मात्र या मतदारसंघातील निकाल पाहिल्यावर वैभव पाटील यांना मिळालेल्या मतापेक्षा सुहास बाबर यांचे मताधिक्य जास्त आहे आणि सांगली जिल्ह्यात सर्वात उच्चांकी मताधिक्याने सुहास बाबर आमदार झाल्याचे आपणाला पाहायला मिळत आहे. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात अपेक्षेप्रमाणे विश्वजित कदम आमदार झाले आहेत, तर इस्लामपूर मतदारसंघात देखील अपेक्षेप्रमाणे जयंत पाटील यांच्या गळ्यात आमदारकीची माळ पडली आहे. मात्र शिराळा विधानसभा मतदारसंघात देखील धक्कादायक निकाल लागला आहे. या मतदारसंघात देखील काट्याची लढत होत असल्याचे पाहायला मिळत होते. यापूर्वी या मतदारसंघात दोन नाईक ज्या बाजूला असतील त्या बाजूलाच आमदारकीचा कौल झुकला जातो असे चित्र निर्माण झाले होते. मात्र या निवडणुकीत त्याला तडा गेला आहे. या निवडणुकीत विद्यमान आमदार मानसिंगराव नाईक आणि माजी आमदार शिवाजीराव नाईक हे दोन्ही एका बाजूला असताना देखील सत्यजित देशमुख यांनी निकराची झुंज दिल्यामुळे त्यांना महाडिक गटाची चांगली साथ मिळाल्यामुळे सत्यजित देशमुख यांच्या गळ्यात आमदारकीची माळ पडली आहे. इतकेच नव्हे तर अनेक वर्षांपासून राजकीय संघर्ष करत असणाऱ्या सत्यजित देशमुख यांचा या विजयाने राजकीय संकर संघर्ष संपुष्टात आल्याचे दिसून येत आहे. सत्यजित देशमुख आमदार झाल्यामुळे सांगली जिल्ह्यात गोपीचंद पडळकर आणि सत्यजित देशमुख यांच्या माध्यमातून आणखी दोन आमदार भाजपला मिळाले आहेत. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाची लढत अटीतटीची झाली होती. अनेक राजकीय जाणकारांनी या मतदारसंघात नेमका काय कौल असेल हे सांगता येत नसल्याचे देखील नमूद केले होते. एकीकडे नवके रोहित पाटील, दुसरीकडे माजी खासदार संजय काका पाटील, तर त्यांना सोबतीला माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांची साथ, त्याबरोबरच तासगाव तालुक्यातील तिसरा आघाडीचंही संजय काका यांना मिळालेलं बळ, यामुळे रोहित पाटील यांच्या विरोधात एकवटलेले सगळे विरोधक असे चित्र निर्माण झाले होते. संजय काकांनी रोहित पाटलांच्या अनेक बालेकिल्ल्यांना सुरुंग लावून फोडाफोडी करून अनेक पदाधिकाऱ्यांना स्वतःच्या गटात सामील करून घेतले होते. त्यामुळे या मतदारसंघात काटा लढत पाहायला मिळेल असे चित्र दिसून येत होते. मात्र या मतदारसंघाचा निकाल लागल्यानंतर एकूण जे काही चित्र होतं ते या नेमकं उलट होतं हे दिसून आलं आहे. रोहित पाटील यांनी सुमारे तीस हजार मतांनी विजय मिळवला आहे. आर आर पाटील यांच्यापेक्षाही उच्चांकी मताधिक्याने रोहित पाटील यांनी हा सामना जिंकला आहे. अंजनी विरुद्ध चिंचणी या पारंपरिक लढतीत अंजनीने आपली विजयाची परंपरा कायम ठेवल्याचे दिसून येत आहे. विशेषतः या मतदारसंघात तासगाव शहरातून देखील संजय काका यांची झालेली पिछेहाट आत्मपरीक्षण करायला लावणारी आहे. किंबहुना तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात अपवाद वगळता बहुतांश गावांनी रोहित पाटील यांना दिलेली साथ पाहिल्यानंतर या मतदारसंघात आबांचा लेक आमदार करायचा अंडरकरंट निश्चितच होता हे या ठिकाणी नमूद करावे लागेल. राज्यभरात शरद पवारांच्या राष्ट्रवादीची वाताहत झालेली असताना रोहित पाटील यांनी मात्र या ठिकाणी चांगल्या मतांनी विजय मिळवून वादळात दिवा लावण्याचे काम केले असल्याचे दिसून येत आहे. मात्र एकंदरीत सांगली जिल्ह्याचा विचार करता सांगली जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघापैकी राष्ट्रवादी शरद पवार गटाला शिराळा येथे तर काँग्रेसला जत येथे मोठा धक्का सहन करावा लागला आहे. दोन्ही ठिकाणी भाजपचे उमेदवार विजयी झाल्यामुळे सांगली जिल्ह्यात भाजपचे चार आमदार असणार आहेत. शिवसेनेचा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा एक आमदार असणार आहे तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे दोन आमदार असणार आहेत. जिल्ह्यातील समीकरण बदलले असून या जिल्ह्यात सद्यस्थितीत भाजप नंबर एकचा पक्ष ठरला आहे. मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सांगली जिल्ह्यात भोपळा फोडण्यात यश मिळालेले नाही. एकंदरीत जिल्ह्याचा कल राज्याच्या कलानुसारच राहिलेला असून सांगली जिल्हा वर्चस्वाच्या दृष्टिकोनाने लोकसभेला पिछेहाट झाली असली तरी महायुतीने पुन्हा या ठिकाणी चांगली बाजी मारल्याचे दिसून येत आहे. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला, सांगली जिल्ह्यातील लागलेल्या निकालाबाबत आपले मत काय ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मुद्दा जनतेचा या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आम्हाला तुम्ही पाठबळ देत राहा. धन्यवाद.